मंडळी, स्टार प्रवाहवरील मन धागा धागा जोडते नवा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. तर या मालिकेने काही दिवसापूर्वीच 6 वर्षाचा लीप घेतला आहे. लीप घेतल्यानंतर या मालिकेत प्रमुख भूमिका साकारणारी अभिनेत्री आनंदी म्हणजेच दिव्या पुगावकर ही मालिकेत दिसत नसल्याकारणाने प्रेक्षकांमध्ये कमालीची नाराजी पसरली होती. आता दिव्याच्या जागेवर या मालिकेत सुखदा हे नवीन पात्र ॲड झालं आहे. सुखदा ही भूमिका प्रसिद्ध अभिनेत्री मयुरी देशमुख हिने साकारली आहे. परंतु मयुरी देशमुखच्या अभिनयावर प्रेक्षकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. तेच नाही तर बरेच जण आनंदी गेल्यापासून आम्ही ही मालिकाच पाहत नाही असेही सांगताना दिसत आहेत. आनंदीला परत आणा असंही प्रेक्षक सांगतायत. दरम्यान कमेंट्सच्या माध्यमातून प्रेक्षकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. कमेंट्समध्ये एक प्रेक्षक लिहितोय, आत्ता तर ही मालिका पाहायची इच्छाच होत नाही. तर दुसरी लिहिते, अरुंधतीच्या नंतर आता या मालिकेची वाट लागली आहे. तर पुढे एक जण असंही लिहितोय, एक नंबर फालतू मालिका आहे, सुखदा फक्त ओव्हर ॲक्टिंग करते, आनंदी कधी येणार असेही प्रश्न सध्या प्रेक्षक विचारताना दिसत आहेत. दरम्यान मन धागा धागा जोडते नवा या मालिकेने 6 वर्षाचा लीप घेतल्यानंतर आणि आनंदी या मालिकेत दिसत नसल्याकारणाने प्रेक्षक नाराज आहेत. तसेच सुखदा ही ओव्हर ॲक्टिंग करते असंही काही प्रेक्षकांचं मत आहे. तर याविषयी प्रेक्षक म्हणून तुम्हाला काय सांगायचं आहे, यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.